हॅलो फ्रेंड्स, सकाळी सकाळी 6 वाजलेत. मी सकाळी यांच्यासाठी डब्बा बनवता शंकरसाठी. तर मी डब्यासाठी बनवलं आप्पे, नाश्त्यासाठी बनवलेले आलूची सुकी भाजी, पोळी आणि आंब्याची चटणी. जास्त काही बनवता आलं नाही. तर शंकर गेले ऑफिसला. त्यानंतर मला तयार होऊन आज वडाची पूजा करायला जायचं होतं, तर मी तयार झाले. आणि दरवर्षी मी एकटी जाते स्कूटरवर किंवा मग शंकर घेऊन जातात मला जेव्हा सुट्टी असेल तर, नाहीतर मी एकटी जाते स्कूटरवर. आणि दरवर्षी मला खूप पॅक करून घेऊन जावं लागतं. ह्यावर्षी मला खूप छान वाटलं. अक्षत मोठा झाला आता, त्यांनी मला स्कूटरवर घेऊन गेला आणि स्कूटरवर मी मस्त एन्जॉय करत हातात ताट वगैरे आपल्या महाराष्ट्रामध्ये कसं असतं तसं घेऊन गेले आणि तिथं वडाची पूजा केली. मस्त छान झाली पूजा, दर्शन केले सगळ्या देवांचं आणि छान वाटलं मला. आमच्या सुट्ट्या अजून संपलेल्या नाही आहे. तो 5 जुलैला त्याची शाळा सुरू होणार आहे, म्हणून तो हा घरी आराम करत होता, झोपलेला होता. मी सकाळी 9 वाजता आलेली आणि मी अक्षतला घेऊन गेले. अक्षतचा दुपारी क्लास होता आणि अक्षतची खूप जास्त हेल्प झाली. मुलं मोठी झाली की किती मदतीला येतात ना, खूप छान वाटत होतं मला. आणि मग मी छान दर्शन करून थोडा वेळ मंदिरात बसून आम्ही निघालो. बाय. लाईक करा.